तुम्ही कधी विचार केला आहे का का महाराष्ट्राची भूमी सतत संतांच्या परंपरेने, महान योद्धांनी, राजधर्माच्या तेजाने उजळून निघाली? का प्रत्येक संकटातूनही ही भूमी पुन्हा पुन्हा उभी राहते? आणि का असं वाटतं की अदृश्य शक्ती या महाराष्ट्राच्या मातीचं रक्षण करत आहेत? आज आपण ज्या रहस्याच्या प्रवासाला निघालो आहोत तो प्रवास आहे साडेतीन शक्तिपीठांचा, देवीच्या त्या स्वयंभू शक्तिस्थानांचा, जे केवळ भक्तीचं केंद्र नाहीत तर भारताच्या आध्यात्मिक सुरक्षिततेचं अदृश्य कवच आहेत. पण या शक्तिपीठांचा इतिहास काय आहे? देवी सतीच्या अंगाचा तुकडा महाराष्ट्रात कसा पडला? कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका आणि वणीची सप्तशृंगी या चार ठिकाणांना साडेतीन का म्हटलं जातं? आज व्हायरल चर्चामध्ये आपण जाणून घेणार आहोत देवी सतीच्या बलिदानामागचं करुण रहस्य, विष्णूने केलेली विश्वरक्षणाची लीला, महाराष्ट्रातील या पीठांचा अद्भुत कार्यरत प्रवाह आणि आधुनिक काळातही या शक्तिपीठांचा परिणाम कसा जाणवतो. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या प्रवासात तुम्हाला जाणवेल शक्ती केवळ मूर्तीमध्ये नाही, ती आपल्या मनामध्ये, आपल्या कर्तृत्वात आणि आपल्या संस्कृतीतही आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. कथा सुरू होते दक्ष यज्ञापासून. कल्पना करा, संपूर्ण विश्व आनंदात आहे. देवगंधर्व, ऋषी सिद्ध सगळे एका महायज्ञात सहभागी झाले आहेत. पण त्या यज्ञात एक महत्त्वाची व्यक्तीला निमंत्रणच नाही, ते म्हणजे भगवान शिव. पित्यानेच आपल्या कन्येच्या पतीचा अपमान केला आणि कन्या सती, तिला हा अपमान सहन झाला नाही. अग्निकुंडात उडी घेऊन तिने प्राणार्पण केले. पण खरी सुरुवात इथून होते. शिव तिच्या मृतदेहाला खांद्यावर घेऊन तांडव करतात. विश्वाचा नाश होऊ लागतो. देवता घाबरून विष्णूकडे धावतात आणि मग विष्णू सुदर्शन चक्राने सतीचे शरीर 51 तुकड्यात विभागतात. हे तुकडे जिथे जिथे पडले तिथे निर्माण झाली शक्तिपीठ. हो, ही केवळ पुराण कथा आहे की विश्वाची ऊर्जा सांगणारा एक गूढ संकेत? सतीच्या अंगातून पडलेले तुकडे आजही तेवढ्याच शक्तीने का स्पंदन करतात? हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. भारतभरात 51 शक्तिपीठं आहेत, पण महाराष्ट्राला वेगळं महत्त्व आहे, कारण इथे आहेत साडेतीन शक्तिपीठं. कोल्हापूरची महालक्ष्मी ज्ञानशक्तीचं पीठ, तुळजापूरची भवानी क्रियाशक्तीचं पीठ, माहूरची रेणुका इच्छाशक्तीचं पीठ, वणीची सप्तशृंगी या तिन्हींचं संतुलन राखणारं अर्धपीठ. पण हा प्रश्न असा, साडेतीन का, पूर्ण चार का नाही? याचं उत्तर मिळतं जेव्हा आपण या पीठांच्या ऊर्जेचं स्वरूप पाहतो.
महालक्ष्मी म्हणजे ज्ञानाचा भोवरा, भवानी म्हणजे कृतीचा झोत, रेणुका म्हणजे इच्छा निर्माण करणारी तेजकिरण आणि सप्तशृंगी ती म्हणजे या तिन्ही शक्तींचा मुकुट. म्हणूनच वणीचं सप्तशृंगी हे अर्ध मानलं जातं, पण त्याशिवाय इतर तिन्ही पूर्ण पीठही कार्यरत राहू शकत नाही. आता विचार करा, महाराष्ट्राचा नकाशा. कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि वणी ही चारही स्थाने जणू मुकुटासारखी रचना करतात. देवीची ही ऊर्जा केवळ मंदिरात मर्यादित नाही, ती आपल्या समाजाच्या मनोवृत्तीवर परिणाम करते. महालक्ष्मी ज्ञान देते, म्हणून महाराष्ट्रात संतांची परंपरा उदयास आली. ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव ही संत शक्ती ज्ञानपीठातून प्रवाहित झाली. भवानी क्रियाशक्ती देते, म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज भवानीच्या तलवारीवर विश्वास ठेवून हिंदवी स्वराज्य स्थापतात. रेणुका इच्छाशक्ती जागवते, म्हणूनच योद्ध्यांमध्ये बळ, धैर्य आणि संकटावर मात करण्याची जिद्द प्रकट होते. आणि सप्तशृंगी ती तिन्ही शक्तींचा समतोल राखते. म्हणूनच महाराष्ट्राची ही भूमी कितीही संकटात सापडली तरी पुन्हा उभी राहते. मग ते परकीय आक्रमण असो, दुष्काळ असो, राजकीय संकट असो, ही भूमी कधीच पराभूत होत नाही. पण एक प्रश्न नेहमी विचारला जातो, हे केवळ पुराणकथांवर आधारित श्रद्धास्थान आहे का, की त्यामागे काही अदृश्य वैज्ञानिक सत्य दडलेलं आहे? कारण लक्षात घ्या, जगातील अनेक प्राचीन संस्कृतींमध्ये ऊर्जास्थानं तयार केली गेली. इजिप्तमध्ये पिरॅमिड्स, ग्रीसमध्ये मंदिरं आणि भारतात शक्तिपीठं. या ठिकाणी आजही वेगळं चुंबकीय क्षेत्र जाणवतं असं अनेक संशोधन सांगतात. काही शास्त्रज्ञांचं मत आहे की हे ठिकाण पृथ्वीवरील नैसर्गिक ऊर्जा केंद्र आहे, ज्यांना आध्यात्मिकतेच्या माध्यमातून सक्रिय केलं जातं. पण हे केवळ विज्ञान नाही, ही श्रद्धा आहे आणि श्रद्धा ही नेहमी विज्ञानालाही मागे टाकते. आजच्या काळात जेव्हा जगभरात अस्थिरता आहे, युद्ध, दुष्काळ, राजकीय उलथापालथ, तरी भारताचं मूळ संतुलन टिकून आहे. म्हणतात ना, महाराष्ट्रातील या साडेतीन शक्तिपीठांचा ऊर्जा प्रवाह संपूर्ण भारताचं रक्षण करतो. कोण जाणे, कदाचित हेच कारण आहे की भारताने हजारो वर्षांच्या परकीय आक्रमणांना तोंड दिलं, संस्कृती जपली आणि आजही उभा आहे. तर आज आपण ऐकलं सतीच्या बलिदानामागचं रहस्य, विष्णूच्या चक्रातून निर्माण झालेलं शक्तिपीठांचं जाळं आणि महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांचा गूढ कार्यरत प्रवाह. पण शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारते, या शक्तिपीठांची खरी ताकद मूर्तीमध्ये आहे का, की आपल्या मनात निर्माण होणाऱ्या श्रद्धेचा आहे? देवी म्हणजे मंदिरात बसलेली दगडाची मूर्ती आहे का, की ती शक्ती आहे जी आपल्या इच्छेतून कृती घडवते आणि ज्ञान देऊन आयुष्याचं मार्गदर्शन करते? उत्तर शोधणं तुमच्या हाती आहे. पण इतकं नक्की, महाराष्ट्राची ही भूमी देवीच्या साडेतीन शक्तिपीठांनी सदैव अभेद्य राहिलेली आहे आणि कायम राहील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Viral Charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमोपॅथी क्लिनिक. लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.